राष्ट्रसंत समर्थ रामदास स्वामी हे जगदविख्यात आहेत आणि त्यांच्या ग्रंथाच्या नावाचा वापर करून सिनेमाच्या कथानकामध्ये जर तुम्ही लिव्ह इन रिलेशनशिप दाखवत असाल तर ही अत्यंत शर्मेची आणि लज्जेची गोष्ट आहे. नीच वृत्ती आणि ही जी नीच मानसिकता असलेली हिंमत होती ती फोडून काढण्यासाठी आम्हाला रस्त्यावर उतरावं लागलं आणि कोथरूडमध्ये सिटी प्राईडला आम्ही त्यांचा शो बंद पाडला आणि इतर 6 ठिकाणी देखील आम्ही तो शो बंद पाडलेला आहे. आता चित्रपट बंद पाडला आहे, परंतु सगळ्या कलाकारांच्या तोंडाला काळं फासल्याशिवाय आम्ही राहणार नाही. तुम्ही त्याचं शीर्षक बदला.
श्लोक हा चित्रपट प्रदर्शित झाल्यानंतर त्याचा शो बंद पाडलाय तुम्ही, काय नेमकं कारण आहे, काय सांगा?
मनाचे श्लोक हे वाङ्मय, मनाचे श्लोक हे नाव ऐकल्याबरोबर हे वाङ्मय लिहिणारे राष्ट्रसंत समर्थ रामदास स्वामी यांची प्रतिमा नकळत डोळ्यापुढे उभी राहते. हे जगजाहीर आहे, कारण राष्ट्रसंत समर्थ रामदास स्वामी हे जगदविख्यात आहेत आणि त्यांच्या ग्रंथाच्या नावाचा वापर करून सिनेमाच्या कथानकामध्ये जर तुम्ही लिव्ह इन रिलेशनशिप दाखवत असाल तर ही अत्यंत शर्मेची आणि लज्जेची गोष्ट आहे, जी एक समर्थ भक्त म्हणून मला भावली नाही आणि त्या विरोधात मी रस्त्यावर उतरले. अनेक कार्यकर्ते हिंदुत्ववादी संघटनांचे रस्त्यावर उतरले. काही हिंदुत्ववादी संघटनांनी पत्रव्यवहार करून निषेध दर्शवला, नावाचं शीर्षक बदलण्याची मागणी केली, पत्रकार परिषदेतून नावाची नाराजी व्यक्त केली. तरी देखील यांनी ठरल्याप्रमाणे शुक्रवारी त्याचा प्रीमियर शो कोथरूडमध्ये दाखवण्याची हिंमत केली. मग त्यांची ही जी नीच वृत्ती आणि ही जी नीच मानसिकता असलेली हिंमत होती ती फोडून काढण्यासाठी आम्हाला रस्त्यावर उतरावं लागलं आणि कोथरूडमध्ये सिटी प्राईडला आम्ही त्यांचा शो बंद पाडला आणि इतर 6 ठिकाणी देखील आम्ही तो शो बंद पाडलेला आहे.
या प्रकरणात आता तुमच्यावरती पुण्यात गुन्हा दाखल झालेला आहे, काय सांगा?
समर्थ रामदास स्वामी म्हणतात, समर्थाची या सेवका वक्र पाहे, असा सर्व भूमंडळी कोण आहे, जयाची लीला वर्णिती लोक तिन्ही, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. आमच्या समर्थ रामदास स्वामींचं कार्य आहे आणि या कार्यामध्ये ज्यावेळी समर्थ रामदास स्वामी श्रीरामनवमीची मिरवणूक काढायचे त्यावेळेस मिरवणूक मार्गामध्ये एक झाड होतं, त्या झाडाची फांदी श्रीराम रथाच्या मार्गात आडवी येत होती आणि ती फांदी तोडण्याचा आदेश श्री रामदास स्वामींनी दिला होता. त्यावेळी त्यांचे अनेक शिष्य त्या कार्यासाठी धावून आले की आम्ही ही फांदी तोडतो, परंतु रामदास स्वामींनी अट घातली होती की ही फांदी तोडत असताना फांदीवर बसूनच फांदी तोडायची आहे, जी फांदी तोडायची आहे त्याच फांदीवर बसायचं आहे. आणि सगळ्यांनी जेव्हा फांदीकडे बघितलं तर फांदी तुटल्यानंतर विहिरीत पडणार आहोत हे जेव्हा कळलं तेव्हा सगळे दास मागे झाले. परंतु समर्थ रामदास स्वामींचे पट्टशिष्य कल्याण स्वामी यांनी समर्थ रामदासांची आज्ञा स्वीकारली आणि त्यांनी फांदीवर बसून ती फांदी तोडली. त्या फांदीला तोडल्यानंतर कल्याण स्वामी हे विहिरीत पडले आणि एका कपारीमध्ये त्यांनी स्वतःला सुरक्षित ठेवलं. समर्थ रामदास स्वामींनी त्यांना हात देऊन बाहेर काढलं आणि कल्याण हे नाव त्यांना दिलं.
जर त्यांच्या कार्यामध्ये कल्याण स्वामी स्वतःचा जीव वेठीस धरत असतील किंवा स्वतःचा जीव द्यायला तयार झालेले असतील तर माझ्यावर झालेले गुन्हे दाखल, जर तुम्ही म्हणताय गुन्हा दाखल झालेला, मला तर कुठला फोन आला नाही अजून, पण जरी गुन्हा दाखल झालेला असेल तरी मी त्याचं स्वागत करते आणि समर्थांनी दिलेली मला ही एक सेवा आहे हे समजून मी त्याचं स्वागत करते.
कथानकाला तुमचा विरोध नाही, तुमचा नावाला विरोध आहे असं आहे का? आणि दुसरं म्हणजे पुन्हा नाव बदलून चित्रपट प्रदर्शित होणार आहे, मग ते प्रदर्शनाला तुमचं समर्थन असेल?
चित्रपटाचं जे टीजर दाखवलेलं आहे त्याच्या शेवटच्या 15 सेकंदामध्ये जेव्हा तो कोण हिरो आहे XYZ तो म्हणतो मुलींना बघितल्यानंतर माझ्या मनात कसं तरी होतं, त्यावेळी 15 ते 10 सेकंद एक समर्थ रामदास स्वामींच्या श्लोकाची ट्यून वाजते बॅकग्राऊंड म्युझिकला आणि चित्रपटाच्या स्टोरीमध्ये पण अनेक ठिकाणी मनाचे श्लोक गुणगुणणे हा प्रकार अनेक ठिकाणी केल्या गेलेल्या डायलॉगमध्ये हे सर्व त्यांनी काढावं. कुठलंही आक्षेपार्ह जर त्याच्यामध्ये आढळलं तर आता चित्रपट बंद पाडलाय, परंतु सगळ्या कलाकारांच्या तोंडाला काळं फासल्याशिवाय आम्ही राहणार नाही. तुम्ही त्याचं शीर्षक बदला. कथानकामध्ये कुठेही जर समर्थ रामदास स्वामींच्या श्लोकाचा, त्यांच्या कुठल्याही ग्रंथाच्या ओळीचा वापर जर दिसला तर याला पुन्हा सामोरं जायला त्यांनी तयार राहायचंय.
यामध्ये खरं तर ह्या सगळ्या ज्या स्टोरी आहे किंवा ह्या जो सिनेमा आहे तो सेन्सर बोर्डाने पारित झालेला आहे आणि त्यामुळेच तो प्रदर्शित झालेला आहे. त्यामुळे सेन्सर बोर्डावर तुमचा आक्षेप आहे का?
सेन्सॉर बोर्डाचा मी निषेध काल केला होता, परंतु काही लीगल डॉक्युमेंट्स माझ्याकडे आलेले आहेत. यांनी सेन्सॉर बोर्डाची देखील दिशाभूल केलेली आहे आणि त्याच्यात त्यांनी असं नमूद केलेलं आहे की आम्ही समर्थ रामदास स्वामींचं कथानक यामध्ये दाखवणार आहोत. सेन्सॉर बोर्डाची देखील यांनी दिशाभूल केलेली आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये लीगल डॉक्युमेंट्स बरोबर अनेक हिंदुत्ववादी कार्यकर्ते जे समर्थांना मानतात ते आता लीगल डॉक्युमेंट्स घेऊन रस्त्यावर उतरणार आहेत. त्यावेळेस आम्हाला बघायचं आहे की ही चित्रपटाची टीम काय करते.
पण चित्रपट निर्मात्यांना किंवा दिग्दर्शकांना त्यांची लिबर्टी नाही आहे का? त्यांना पाहिजे ते दाखवू शकत नाही आहेत का?
लिबर्टी ही कुठली लिबर्टी? हां, संतांचा अपमान करून जर तुम्हाला TRP वाढवायची असेल ना, तर यांना फोडून काढण्याची लिबर्टी पण आमच्याकडे आहे. मग आमच्या लिबर्टीचा आम्ही जेव्हा वापर करू ना तेव्हा गुन्ह्यांचा काय, आम्हाला आत बसवा नाहीतर फासावर लटकवा, आम्ही त्याची कुठलीही गय करणार नाही. राष्ट्रसंतांचा उठून सुटून हिंदू देवी देवतांचा अपमान करणारे अश्लील चित्रपट किंवा इथून पुढे काय त्यांच्या TRPच्या लोभापायी जर त्यांनी राष्ट्रसंतांचा, हिंदूंच्या देवी देवतांचा जर अपमान करण्याचा इथून पुढे प्रयत्न केला तर त्याला जशास तसं सडेतोड उत्तर दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
ताई, समर्थांचीच अशी शिकवण होती की कुठेतरी शांततेतून मार्ग काढला पाहिजे, पण तुम्ही तोडण्याफोडण्याची भाषा.
नाही ना, आमचे समर्थांनी हेही शिकवलेलं आहे, धटासी उद्धट आणि ठकासी महाठक. पत्रकार परिषदेतून मागणी केली, लिखित पत्र स्वरूपात हिंदू जनजागृतीने यांना मागणी केली, तरी देखील जर यांनी समर्थांची शिकवण आम्हाला जर कोणी शिकवत असेल तर आमच्या समर्थांनी आम्हाला काय गांधीगिरी शिकवलेली नाही. एक थोबाडीत मारल्यावर दुसरं थोबाड पुढे करायचं, त्यांचं थोबाड फोडून काढण्याची शिकवण आहे. आमच्या राष्ट्रसंतांचा अपमान आता आम्ही या हिंदुत्ववादी सरकारमध्ये मान्य करणार नाही. आणि ही संतांची भूमी आहे. हे दुर्दैव आहे की अनेक वेळा देवी देवतांचे, राष्ट्रसंतांचे अपमान होतात आणि आम्हाला न्याय मागण्यासाठी रस्त्यावर उतरावं लागतं आणि स्वतःच्या अंगावर गुन्हे दाखल करून घ्यावे लागतात. त्याची आता आम्ही कुठली तमा बाळगणार नाही.